भारतरत्न, माजी पंतप्रधान, संवेदनशील आणि लोकप्रिय कवी, अजातशत्रु पत्रकार अटलबिहारी वाजपेयी यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. डॉ. मंगला वैष्णव यांनी अटलबिहारी वाजपेयी यांच्या कविता मराठी भाषेत अनुवादित केल्या आहेत. तसेच त्या अटलबिहारी वाजपेयी यांना भेटल्या देखील आहेत. एका लेखकासाठी त्याने ज्या व्यक्तीच्या साहित्यावर अभ्यास केला आहे त्याला भेटणं आणि त्याच्याशी संवाद साधणं हा आनंद अवर्णनीयच असतो. डॉ. मंगला वैष्णव यांनी अटलबिहारी वाजपेयी यांच्या कविता अनुवादित करण्यापासून ते त्यांना भेटण्यापर्यंतचा प्रवास आपल्या सर्वांसमोर मांडलाय. डॉ. मंगला वैष्णव या सरस्वती भुवन कला आणि वाणिज्य महाविद्यालयात मराठी विभागात विभाग प्रमुख म्हणून कार्यरत होत्या. त्या एक विद्यार्थीप्रिय शिक्षक, संशोधक, मार्गदर्शक, लेखक, संवेदनशील कवयित्री आणि अनुवादक म्हणून सुप्रसिद्ध आहेत. त्यांनी कथा, कविता, कादंबरी, प्रवास वर्णने, ललित लेखन, एकांकिका, चरित्रलेखन अशा सर्वच साहित्य प्रकारात एकूण 42 पुस्तकांची निर्मिती केली आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनीही गौरविण्यात आलं आहे. ऐकूया डॉ. मंगला वैष्णव यांच्याकडून माननीय अटलबिहारी वाजपेयींच्या भेटीबद्दल.
94ला माझ्या यजमानांचं निधन झालं, तर एकटेपणा आला आणि मग मी लायब्ररीमध्ये 9 ते 3 असं बसत होते. कॉलेज संपल्यावरही 2-3 तास बसत होते. एका दिवशी अशीच बसले आणि माझ्या घरात मी येत असताना माझा फोन वाजला. लँडलाईनच होते तेव्हा. तर मला वैताग आला की हा 3 वाजता कोणाचा फोन आहे, अजून तर आपण घरातही शिरलो नाही आहे. तर ते चंद्रकांत भालेराव हे माझे कलिग होते, त्यांचा फोन होता आणि मी घेतला तर त्यांनी मला एक कविता वाचून दाखवली, रोते रोते रात सो गई ही कविता. आणि मला विचारलं की ही कोणाची कविता आहे? म्हणलं अहो सर, हातात तुमच्या पुस्तक आहे आणि तुम्ही मला वाचून दाखवते, मला काय माहिती कोणाची. अगं म्हणले ते ही अटल बिहारीजींची कविता, तुला काय वाटतंय म्हणे. मग त्यांनी पुन्हा ती कविता वाचली, रोते रोते रात सो गई. आणि मी त्याचं उत्तर दिलं, रडता रडता रात सो गई ही अशी. तर ते म्हणे वा म्हणे, तू खूपच सुंदर केलंयस म्हणे ही अनुवाद, तू आता ही मी तुला कविता पूर्ण वाचून दाखवतो आणि तू त्याचा कर. आणि मी फोनवर ह्या कवितेचा अनुवाद झाला. त्यांनी मला थोडी शाबासकी दिली, कारण त्यांच्यासमोर मी खूप वयाने लहान होते, सगळ्याच गोष्टींनी लहान होते. तर ते म्हणाले की आता तू पूर्ण पुस्तकाचाच अनुवाद कर. म्हणलं पुस्तक कुठे मिळवू मी? तर त्यांनी एक जयंत देशपांडे म्हणून दिल्लीला होते, तर काम करत गव्हर्नमेंटमध्ये आजही काम करतायत. तर त्यांनी मला दिल्लीहून पुस्तक आणून दिलं आणि मग मी वाचत राहिले. पूर्ण पुस्तकाचा केला नाही, पण त्यांची अजून 2 पुस्तकं कवितांची होती, त्या वाचली आणि त्याच्यातल्या अशा या पुस्तकांचा कवितांचा अनुवाद केला गेला. अनुवाद तर केला, पण आता लक्षात आलं की आता आपण ह्याचं पुस्तक काढायचं का? तर ते चंद्रकांत भालेरावनीच अरुण कुलकर्णी म्हणून इथे प्रकाशक होते, त्यांना सांगितलं हे पुस्तक काढा तुम्ही. त्यांनी ते काढलं. काढलं तर काढलं, सगळ्या योगायोगाच्या गोष्टी झाल्या ह्या. तर एक नारायण शुक्ल म्हणून एक माझे नाशिकचे मित्र होते, तर ते त्या संदर्भात इथे आलेले होते. ते कवी होते, तर त्यांनी मला म्हणजे असं कवितांची देवाणघेवाण झालं. त्यांनी माझ्या डोक्यात आणखी एक किडा टाकला की हे पुस्तक आपण की नाही, पुस्तक तर झालंय, आपण ते मोग तपस्वी यांना दाखवू. मोग तपस्वी आणि अटल बिहारी एका पेपरमध्ये लखनौला किंवा तिकडं उत्तर प्रदेशामध्ये पत्रकार होते. तर ते मी म्हणलं, अहो कुठे अटल बिहारी आणि कुठे मी? तर ते म्हणाले, का नाही, आपण त्याला निवडून दिलेलं आहे, आपला पंतप्रधान आहे आणि त्यांना तुला भेटावंच लागेल. बरं, त्याच्याही आधी अशी गोष्ट झाली की मोग तपस्वी नाशिकला असतात आणि हे नारायण शुक्ल होते, ते म्हणाले की या तुम्ही, आपण मोग तपस्वींना भेटू. तर मी गेले, माझी मैत्रीण होती खास, तर त्यांच्याकडे गेल्याबरोबर तर त्यांनी आधी फोन केला नारायण शुक्लांनी की मोग तपस्वींना आम्हाला असं असं भेटायचे आणि अटलजींचा या बाईंनी अनुवाद केला आहे कवितांचा. ते अगदी वसकन ओरडले, मला वेळ नाही आहे म्हणले, कारण ते RSSचा इतिहास लिहित होते 1200 पानांचा. तर ते नारायण शुक्ल म्हणे, अहो फक्त 2च मिनिटं द्या, आम्ही काही जास्त थांबणार नाही. मग ते म्हणाले वैतागाने या. आम्ही गेलो त्यांच्याकडे, घर अतिशय सामान्य आपल्यासारखं. तर ते त्यांनी आम्ही पुस्तक दिलं, त्यांनी चाळलं. चाळल्यावर मग घरात गेले आणि त्यांनी त्यांची डायरी आणली आणि त्या डायरीत त्यांनी पण अटलजींच्या कवितांचा अनुवाद केलेला होता. ते इतके खुश झाले, ते म्हणले, मंगला तू माझ्यापेक्षा छान अनुवाद केलायस, इतकं मला भरून पावलं. आणि म्हणे तू आता त्यांना जाऊन भेटच. आता हा जाऊन भेटचा किडा आला. तर मग मी सांगितलं होतं की आपली शक्य नाही. शक्य कसं नाही, शक्य होऊ शकतं, कारण तो आपला प्रतिनिधी आहे आणि त्याला भेटावंच लागेल. मग इथे मुंबईला आलेले होते, बीडला आलेले होते. इथं गायकवाड नावाचे आपले भाजपचे आमदार होते, त्यांना मी म्हणलं, अहो अशी भेट होऊ शकेल का? हो हो म्हणे, होऊ शकेल. मग म्हणे तुम्ही या दिल्लीला, मग आम्ही भेटू म्हणे. मग गेलो आम्ही, 5 दिवस राहिलो हॉटेलमध्ये. त्या माणसाने भेटही घेऊ दिली नाही आणि काहीही काम केलं नाही, परत रंगे हात आलो. पण त्या दिवशी बॉम्ब ब्लास्ट झाला होता त्यांचा 25 डिसेंबरला गुजरातेत कुठेतरी, तर त्याच्यात त्यांनी सगळे कार्यक्रम बंद केले. आणि मग पुन्हा मी घरी आले. घरी आले, काही म्हणजे नैराश्य असं नाही आलं, म्हटलं हे कोणचे आपल्याला आपलं स्वप्नच नाही आहे हे काही करण्याचं. मग त्याच्यानंतर काय झालं की मग मी शोधलं, म्हणजे मग मी थोडी स्वभावाने हट्टी आहे की जे ठरवलंय ते काम करायचं. तर मी आपल्या डिरेक्टरीमधून त्यांच्या PAचा नंबर काढला आणि त्यांना फोन केला. त्यांना फोन केल्याबरोबर ते म्हणे, ऐसे इसके लिए मिल सकते हैं क्या, वो पंतप्रधान है, ये है, प्रधानमंत्री है, ये ऐसा कुछ काम नहीं कर सकते. ठीक आहे म्हटलं. मग मी एक पत्र आणि एक फोन दर महिन्याला करू लागले. असे 2 वर्ष गेले. 2 वर्षांनी पुन्हा मी त्यांना फोन केला तर ते म्हणे, मैंने अवकाश ग्रहण किया है, लेकिन आज जो PA है उनका उनका आपको मैं ॲड्रेस देता हूँ और फोन नंबर देता हूँ. तर त्यांनी मला तो फोन नंबर दिला आणि ते अश्विनी वैष्णव हे जे आज जे मंत्री आहेत, तर ते त्यांचे PA होते. तर तिथेही मी दोनदा तीनदा केलं. तर म्हणे, इस बात के लिए कोई मिल नहीं सकता. मैं बोली, मुझे प्रधानमंत्री अटल बिहारी से कुछ भी काम नहीं है, मुझे कवि अटल बिहारी से मिलना है. आणि मी त्यावेळेला माझा यमुनानगरला एक पेपर रीडिंग होतं हिंदीमधून, मराठी नाटकांविषयीचं. मग मी यमुनानगरला गेले होते आणि दिल्लीला माझा मुक्काम होता. तर दिल्लीला मुक्कामात म्हणलं की आज पुन्हा एकदा फोन करू त्या PAला. मग मी त्यांना केला. आता अश्विनी वैष्णव हे नाव होतं, तर मी म्हणलं, मैं भी वैष्णव हूँ और इतना सुनिए कि अटल बिहारी जी वृद्ध हो गए हैं और मैं ही रिटायर हो गई हूँ, लेकिन उनको भी मरने नहीं दूंगी और मैं भी नहीं मरूंगी, मुझे मिलना ही है. या वाक्याचा बहुतेक त्यांच्यावर परिणाम झाला आणि त्यांनी मला, मी 11 वाजता फोन केला होता, तर 12:15ला त्यांनी मला फोन करून सांगितलं की आपकी अपॉइंटमेंट हो गई है 6:10. आणि मग मी त्यांना म्हणलं की जरा 3 घंटे मुझे पहले बताओ, क्योंकि ये दिल्ली है और ये ट्रॅफिक जॅम होता है. मग आम्ही 3:15ला निघालो आणि 3:15ला 6 वाजून 9 मिनिटाला त्यांच्या घरासमोर आमचा टॅक्सी उभी राहिली. तिथं माझ्या स्वागतासाठी त्यांचे काय असतील नोकर चाकर असतील ते उभे होते. जीप उभी होती, त्याच्यामध्ये 4 पोलीस होते विथ गन.
माझ्याजवळ सगळं त्यांनी बाहेर काढून ठेवलं, फक्त पुस्तक हातात होतं. तिथून 10 मिनिटं त्या बस गाडीमध्ये बसून आम्ही त्यांच्या खोली घराजवळ गेलो. तर बाहेर ही अश्विनी वैष्णवची खोली होती. तिथं मला ते म्हणे, कोई महाभाग वहाँ बैठे हैं, महानुभाव बैठे हैं, तो आपको 10 मिनिट रुकना पडेगा. म्हटलं ठीक आहे. तिथे बसले. मग त्याच्यानंतर ते जाऊन आले पुन्हा त्यांच्या घरामध्ये. तर तिथे या म्हणाले. मग आम्हाला अश्विनी वैष्णवनी नेलं. तिथे माझ्याबरोबर नरेंद्र मोहन सर होते. तर तिथे गेल्यावर बसलो तर पाहत राहावं असं इतकं सुंदर घर होतं की म्हणजे आपण सामान्य माणसं एवढं घर असं पाहू शकत नाही. 16 खोल्या होत्या. तर आणि आम्ही बसवलं तर त्याच्यावर बसल्यानंतर दुरून आतून पांढरा स्वच्छ ड्रेस घातलेला, ते हाफ बनियनसारखं काहीतरी घातलेलं होतं. ते दुरून येत होते. तर मला असं वाटलं की किती बुद्धिमान माणूस आपल्यासमोर हळूहळू येतो आहे. आणि मला म्हणजे काही त्याची प्रतिक्रियाच माझ्या मनामध्ये होती की मी इतकी भारावून गेलेली होते. आणि मग ते तेव्हा आले हळूहळू, नमस्कार चमत्कार झाला, कहाँ से आई हो? आणि मी म्हटलं की महाराष्ट्र से. तर ते म्हणाले सोलापूर से क्या? म्हणजे सुशील कुमार शिंदे आपले मुख्यमंत्री होते त्यावेळेला. त्यांनाही म्हणलं मैं औरंगाबाद से आई. अरे वा, एलोरा अजिंठा से आए क्या, असं झालं बोलणं. आणि मग म्हणे मी त्यांना पुस्तक दिलं, त्यांनी पुस्तक हातात घेतलं तर आणि आपली पण पुस्तक घेतलं हिंदीचं. आणि म्हणे आप सुनाइये मुझे. सुनाइये म्हटल्यानंतर मी एक एक 4-5 कविता त्या अश्विनीनेच काढून दिल्या होत्या, एवढ्याच वाचायच्या म्हणून. तर त्या मी वाचल्या. तर म्हणे बहुत अच्छा है, बहुत ही सुंदर किया है आपने अनुवाद. आणि म्हणलं आपको मराठी, त्यांना मराठी छान येतं बरं का. तर मग मी म्हणलं मला तुम्ही हे द्या, अभिप्राय द्या आणि माझ्या पुस्तकावर सही करून द्या. तर त्यांनी अभिप्राय लिहिला, काय लिहू काय लिहू असं म्हणून सही केली. पण ते वृद्ध झालेले होते, त्यांचं थोडं शारीरिक क्षमता कमी झालेली होती, तर त्याच्यासाठी त्यांना 10 मिनिटं झाला. तिथं आम्ही कोका पिला प्यायलो, कोका कोला काय असतं ते काळं, ते प्यायलो आम्ही. आणि इतकं मला म्हणजे काय बोलावं हेच सुचत नव्हतं, इतकं मी भारावून गेले होते. अशी मी बाहेर आले.